नाशिकची ग्रामदैवत आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या कालिका मंदिरामध्ये नवरात्रोत्सवाची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. सोमवारपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होती आहे. या नवरात्रोत्सव काळात कालिका मातेच्या दर्शनासाठी नाशिकच नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून भाविक गर्दी करतात. याच पार्श्वभूमीवर या मंदिरात वेगवेगळ्या उपाययोजना केल्या गेल्यात. या तयारीचा आढावा घेत मंदिर समितीचे अध्यक्ष केशव पाटील यांच्याशी बातचीत केली आहे आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. पाहूयात.
आगामी नवरात्र उत्सवासाठी नाशिकमध्ये देखील मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात येत आहे. नाशिकची ग्रामदैवत म्हणून ओळख असलेल्या कालिका मंदिरात देखील मोठ्या प्रमाणात तयारी हे करण्यात येत आहे. संपूर्ण नवरात्र उत्सव काळामध्ये मंदिर हे 24 तास सुरू ठेवण्याचा निर्णय जो आहे तो मंदिर प्रशासनाच्या वतीने हे घेण्यात आलेला आहे. या नवरात्र उत्सव काळामध्ये फक्त नाशिकच नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून भाविक खरं तर मोठ्या प्रमाणात गर्दी या कालिका मातेच्या दर्शनासाठी करत असतात. त्यामुळे मोठी तयारी खरं तर याही वर्षी हे करण्यात आलेलं आहे. या सगळ्या संदर्भात आपण विचारूया, माझ्यासोबत मंदिर समितीचे अध्यक्ष आहेत केशव पाटील. अण्णा, कशा पद्धतीने तयारी आहे, कारण मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात?
गेल्या 15 दिवसापासून आम्ही नवरात्रीची पूर्ण तयारी केलेली आहे. दोन्ही बाजूला वॉटरप्रूफ मंडप टाकलेला आहे. महिलांसाठी पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा केलेल्या आहेत. जवळजवळ 60 ते 65 CCTV कॅमेरे आम्ही या परिसरात बसवलेले आहेत.
आणि मागच्या वर्षी ज्या पद्धतीने विमा भाविकांचे काढण्यात आलेले होते, असं काही नियोजन यावेळी आहे?
आम्ही जवळजवळ 2 कोटीचा भाविकांचा विमा काढलेला आहे. दागिन्यांचा 1 कोटीचा विमा आहे. कर्मचाऱ्यांचा इथं विमा कवच दिलेला आहे.
संपूर्ण नवरात्र उत्सव काळामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक इथे गर्दीसाठी, इथे दर्शनासाठी गर्दी करत असतात. त्यामुळे ठोस अशा पद्धतीचे जे आहेत उपाययोजना ते केलेलं आहे. त्यामुळे नवरात्र उत्सवामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, त्यामुळे पुरेपूर अशा पद्धतीची खबरदारी आहे ते मंदिर समितीच्या वतीने घेण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक सह मी किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.